नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, यावर्षी हळदीचं क्षेत्र मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे आणि क्षेत्र वाढून यावर्षी काय झालेलं आहे की आपण पाहतो की चुनखडीच्या शेतामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी नवीन वर्ष असल्या कारणाने या ठिकाणी हळद लावलेली आहे. आपण बऱ्यापैकी सांगतो की जर तुमच्याकडे चुनखडीचं क्षेत्र असेल तर त्या ठिकाणी हळद लागवड करायचं तुम्ही टाळायला पाहिजे. याचं महत्त्वाचं कारण काय आहे की तुम्ही पाहू शकता. हे बघा, या पद्धतीने काय होते की पिकाची जी वाढ आहे ती जशी पाहिजे, जोमदारपणा जो पाहिजे तसा होत नाही. आता हे जे वरचा या बाऱ्यामध्ये म्हणा किंवा ढेल्यामध्ये जो वरचा भाग आहे तो भुमरोटीचा आहे आणि याच्यामध्ये चुनखडीचे खडे या ठिकाणी मिक्स आहेत. आणि हाच भाग जर खाली पाहिला तुम्ही तर गाळाची जमीन आहे, त्या ठिकाणी हळद बघा आणि इथली हळद बघा. या ठिकाणी काय एकदम असं मिळाले नाही किंवा झाडाला झाड मिळालं नाही, तासात तास मिळालं नाही. खाली जर पाहिलं तर एकदम मिळालेलं आहे. याचं कारण काय तर या ठिकाणी वरती आपल्याला चुनखडीचं मोठ्या प्रमाणामध्ये ते खडेच्या खडे बसलेले आहेत. तर तुमच्या शेतामध्ये जर चुनखडी असेल, असं जर तुम्हाला वाटत असेल पिकाची वाढ होत नाही, पिकाचा कलर आहे जो म्हणजे पानं हे पिवळे पडून पांढरे पडतात, कालांतराने ते करपतात, त्याच्यावर पांढरे चट्टे पडतात, जळाल्यासारखं होतंय. तर असं जर तुमच्या शेतामध्ये तुम्हाला जर कुठे दिसत असेल तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्याआधी मित्रांनो, Krushisamrudhi या युट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपले जे हळद उत्पादक शेतकरी मित्र आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण चुनखडीच्या शेतामध्ये हळदीची लागवड करतो आणि आपल्याला असा काही चित्र विचित्र दिसत असेल तर त्यावेळेस घाबरून जाण्याची काही गरज नाही. आपल्याला या ठिकाणी प्रयोग करायचा आहे. 6% जे फेरस आहे, 6% EDT फॉर्म्युलेशनमधलं हे एकरी अर्धा किलो जर चुनखडीचं प्रमाण कमी असेल तर, आणि जर जास्त असेल तर एकरी 1 किलो हे या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्याच्यासोबत आपल्याला 2 लिटर अल्गारिया लिक्विड हे टॉनिक आपल्याला या ठिकाणी याच्यासोबत वापरायचं आहे. मित्रांनो, याची वापरण्याची पद्धत ही एकदम सोपी आहे. याला आपल्याला चार्जिंगच्या पंपानं या ठिकाणी 200 ते 250 लिटर पाण्यामध्ये, 300 लिटर जरी पाणी असलं तरी चालते. या ठिकाणी आपल्याला हे एकत्र द्रावण करून आपल्याला या ठिकाणी चार्जिंगच्या पंपानं ड्रिचिंग करायची आहे. आता तुम्ही म्हणसाल आमच्याकडे ड्रीप आथरले, ड्रीपनं सोडाव का? तर मित्रांनो, ड्रीपनं हे औषधं सोडू नका. ड्रीपनं तुम्हाला पाहिजे तसे जबरदस्त रिझल्ट येत नाही. तसंच तुम्ही ज्यावेळेस ड्रिचिंग करता, ड्रिचिंग करताना वावर कोरडं आहे का ओलं आहे का याची खात्री करा, कारण कोरड्यात तर तुम्ही ड्रिचिंग केली तर त्या ठिकाणी तुम्हाला पाहिजे तसे रिझल्ट भेटणार नाही. जास्तीत जास्त ओल्यामध्ये तुम्ही ड्रिचिंग करा, जबरदस्त रिझल्ट या ठिकाणी आलेले पाहायला मिळते. तसंच मित्रांनो, आपण बऱ्याच ठिकाणी अल्गारिया लिक्विड आणि जे आपलं फेरस आहे याचे आपण डेमो घेतलेले आहेत. त्या ठिकाणी काय रिझल्ट आलेले हे नवीन व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहे, हे तुम्हाला मी दाखवणारच आहे समजा. तर त्याआधी तुम्ही काय करा, हे चॅनल जे आपलं Krushisamrudhi हे तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत धन्यवाद.